चिंतेमुळे तर तसं अनेक मायबापांनी आत्महत्या करून टाकल्याची उदाहरणं कमी नाहीये. आत्महत्या केल्याची उदाहरणं कमी नाहीये. पोरं उघडे पडले, लहान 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 पोरं उघडे पडले, चिल्ले पल्ले उघडे पडले, बापानं आत्महत्या केली, फाशी लावून गेला, कोणी विचारायला तयार नाही. कोण विचारतं गरीबाला? गरीबाचे अश्रू पुसणार आहे सरकार नाहीये. हे आमदाराला 50 खोके देईल आणि तुम्हाला 1500 रुपये त्यातले देईल. सरकार आहे. काय कायदा सुव्यवस्था राहिली आहे? लहान लहान मुलींवर अत्याचार व्हायला लागले, महिलांवर सामूहिक बलात्कार व्हायला लागले पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात. महिला सुरक्षित नाही आहे. जा रस्त्याला 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता निघावर तुम्हाला जाता येतं का? चार जणांचं टोळकं उभंच असतं त्या चौकीवर. दारू पिऊन पोरींची छेडखानी करणं हे नित्याचे उद्योग झाले. उभ्या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडली. दिवसा ढवळ्या माजी मंत्रीच्या बाबासाहेब सिद्दीकीची हत्या झाली, पोलिसांच्या सुरक्षेमध्ये हत्या झाली. माजी मंत्र्याची हत्या होते पोलिसांच्या सुरक्षेमध्ये. काय करतात तुम्ही? त्या सलमान खानला 10 वेळा धमक्या द्या, तुला मारून टाकेल. आपल्या देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत, त्या गृहमंत्र्यांना धमक्या आल्या, तुला चिरून टाकेल, तुला मारून टाकेल. राज्याच्या गृहमंत्र्यांना जर धमक्या येतात तर तुमच्या आमच्या सारख्याचं काय? अरे परवा आमच्या मतदारसंघामध्ये, परवा आमच्या मतदारसंघामध्ये उमेदवारावर गोळीबार झाला. धाड धाड गोळ्या मारल्या सोनवणे, विनोद सोनवणे. जे बाबा सिद्दीकीच्या बाबत झालं, थोडक्यात वाचला उमेदवार, नाही तर गावात त्याचा मृत्यू झाला असता. आता गुंड आपल्या घरापर्यंत पोहोचले. या पोलिसांचा धाक राहिला नाही. पोलीस हप्ते घेण्यामध्ये व्यस्त आहे. चांगला माणूस पोलिसांकडे गेला तर त्यांना आदर नाही, सन्मान नाही. चोर उचक्या बदमाश गेला तर खुर्च्या मिळतात, तुमच्यासारखा गेला तर हाकलून दिलं जातं. कायद्याचा धाक राहिला नाही या राज्यामध्ये. हे चाललंय. ज्या ठिकाणी अशा दिवसा ढवळ्या हत्या व्हायला लागल्या, मला माहिती आहे, माझ्याकडे एक व्हिडिओ आला. त्या व्हिडिओमध्ये जो पोलिसांनी पकडला गोळ्या मारणारा परवा, जो विनोद सोनवणेवर गोळ्या घालण्यामध्ये संशयित म्हणून पकडले गेले, तो 8 दिवसापूर्वी आमच्या आमदारांच्या रॅलीमध्ये होता, त्यांच्याबरोबर रॅलीमध्ये होता आमदारांच्या, त्यांच्याबरोबर फिरत होता गळ्यात पट्ट्या घालून. आणि 3 दिवसांना गोळीबार झाला, त्यात तो पकडला गेला. काय समजावं, कुणी केला, काय केलं? पोलीस तपास करायला तयार नाही. हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न आहे पोलिसांचा. मी एसपीला सांगितलं प्रकरण कसं आहे, तुम्ही म्हणता की झालंय, राजकारणाचा त्याच्याशी संबंध नाही. मी एसपीशी बोललो संबंध नाही असं तुम्ही कसं मानू शकता? अजून जर तपास पूर्णच झाला नाही, तुम्ही सांगता की तपास सुरू आहे, तर तपास पूर्ण व्हायच्या आधी असं कसं म्हणता येतं राजकारणाचा संबंध आहे? माझा या ठिकाणी आरोप आहे पोलिसांवर की या गुन्हेगाराचा तपास घ्या जो आमदारांच्या रॅलीमध्ये होता, तो तुम्ही पकडला, कोणत्या कारणासाठी त्याने गोळीबार केला? आमदाराचा आणि या गोळीबार करणाऱ्या माणसाचा काय संबंध आहे? कशासाठी त्यांच्या रॅलीमध्ये त्यांच्याबरोबर फिरत होता? कुणाचा जबाब पोलिसांवर आहे? 3-3 वेळा मुख्यमंत्री मुक्ताईनगरला येतात, तिथून तर जबाब नाही ना. प्रकरण संशयास्पद आहे, पण या राज्यामध्ये पोलिसांवर धाक आहे. पोलीस काय करणार? मी विचारलं पोलिसांना असं काय झालं, पोलिसांचा वरून फोन आला, काय करू? मिळाली नाही. गेले 5 वर्षामध्ये काय झालं? गेले 5 वर्ष झाले या मतदारसंघामध्ये, या महाराष्ट्रामध्ये काय काम केलं? गेले 2.5 वर्ष या महाराष्ट्रातलं चित्र आपण अनुभवलं. या महाराष्ट्रामध्ये एक फोडाफोडीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये घडलं. आपल्याला मुख्यमंत्री व्हायचं आहे म्हणून इतरांचे पक्ष फोडायचे, त्या पक्षाचे आमदार विकत घ्यायचे आणि आपण स्वतः मुख्यमंत्री व्हायचं. हे राजकारण या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षात आम्ही अनुभवलं नव्हतं, का पहिल्यांदा अनुभवलं. काय झालं? 40 आमदार एका दिवशी रात्री फुटले.
आणि मुंबई मार्गे सुरतला गेले, सुरतवरून गुवाहाटीला गेले, गुवाहाटीवरून गोव्याला आले, गोव्यावरून मुंबईला आले. इकडून जाताना खाली हात गेले आणि तिकडून येताना 50 खोके एकदम ओके. 50-50 खोके घेऊन महायुतीचं सरकार झालं. हे लोकशाहीने झालेलं नाही, लोकशाहीला मारून झालेलं सरकार आहे. हे लोकांनी निवडून दिलेलं सरकार नाही, हे विकत घेतलेल्या लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे. जनतेची ही लूट आहे. आणि महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षामध्ये एकही विकास काम झालं नाही मोठं. रस्ते गटारीचा नेहमीचा विषय आहे. दर 5 वर्षांनी येणारा आमदार रस्ते आणि गटारी करतच असतो. आज केले की 5 वर्षानं 4 वर्षानं खराब होतात, परत नव्यानं करावं लागतात. पण एखादा मोठा प्रकल्प आपल्या भागामध्ये आला की भुसावळ जे MIDC मोठा प्रकल्प आपल्याकडे आला आणि त्याच्यामध्ये रोजगार मिळाला का, वरणगावची उपसा सिंचन पूर्ण झाली आणि त्याच्या माध्यमातून शेतीला पाणी मिळालं, जे नाथाभाऊने मंजूर केली होती. कोणते मोठे प्रकल्प आले? तुमचा सरकार आहे, तुमचा मुख्यमंत्री आहे आणि 15 वर्ष झाले तुम्ही या ठिकाणी काम करताय. मग एखादी सूतगिरणी का आली नाही? का रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या नाहीत? 2.5 वर्षामध्ये सरकारने काय केलं हे जर विचारायचं झालं तर यांना कोणतंही ठोस काम सांगता येणार नाही. याला फोडलं, त्याला फोडलं, आमदार असे बोलले, आमदार तसे बोलले, खालच्या स्तरावर बोलणं, महिलांची विडंबना करणं हे काम या सरकारने 2.5 वर्षामध्ये केलं.